दैवजात लिहिले दुःख दोष ना कुणाचा, दैवजात लिहिले दुःख दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. प्रत्येक माणसाच्या नशिबात काही वेगळं वेगळं असतं आणि त्याप्रमाणे माणूस जीवन जगत असतो. ज्याप्रमाणे हरिण मृगजळाच्या पाठीमागं धावून धावून दमछाक होऊन गतप्राण होतं, त्याचप्रमाणे माणूस देखील सुखरूपी मृगजळाच्या पाठीमागं धावून धावून आपलं आयुष्य संपवून टाकत असतो. तशीच आमची अवस्था. आमच्या पहिल्या राणी सरकार एका मुलाला जन्म देऊन देवाज्ञा झाल्या, म्हणून आम्ही दुसरं लग्न केलं. त्यांना अजून काय मुलबाळ नाही. नसू दे, एका मुलावर अगदी समाधान आणि, परंतु मला मुलाची विचारपूस करायची आहे. दरबार खोलणार आहोत, पण दरबारात अजून सेवकांचा पत्ता नाही. गेलेत कुठं तेच काय कळत नाही. सेवक,
लका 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 लका, तू कवा आलाय बे? तू कवा आलाय? तू कवा आलाय? तुला म्हणतोय. ह्यांचं काय अवघड आहे बाबा.
कुणाला म्हणतोयस तू?
ह्याला म्हणतोय तू कवा आलाय?
माझ्या तोंडाला बघून म्हणतोयस तू? काय काय बोलतोयस काय?
आवाज कमी कराय पोरा, बोट तोडीन.
हा?
आज तुला म्हणलो तू कवा आलाय, त्याला म्हणतोय.
का त्यांना म्हणतो तू का आलाय?
तुला म्हणतोय.
पाठीमागं इकडे.
बोलण्याची काय पद्धत आहे का नाही?
तो मला म्हणलाय, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय.
हा.
मला म्हणला तू का आलास, तुला नव.
तुला नाव म्हणतोयस काय? मला बोलतोस का तुला नाव?
तुम्हाला नव. काय भानगड आहे?
दरबार भरवणार आहोत.
काय रे?
दरबार भरवणार आहोत.
कशानं?
सेनानं.
कशाला भरते भरवत्यात?
सेनानं भरवणार आहे ती.
नव, कशासाठी भरवणार आहे?
कशासाठी?
हा.
मला मुलं किती आहेत?
आता तुम्ही किती काढले ते आम्हाला काय माहिती.
या साहेब इकडे.
आता मला विचारते का?
तुझ्या तुला अकलीचा भाग आहे का कोणाला काय बोलावे? हा.
मुलं किती मी काय सांगायचं?
किती काढले ते तुम्हाला काय माहिती? तोंडच फोडीन तुझं. अरे किती काढायची किती नाही काढायची त्यांच्या नेटावर राहिले ती.
अरे का? किती सुद्धा बोलतोय?
किती छोटं बोलून बोलतोयस तू?
आपण तुमची मुलं तुम्हाला माहित नाही ते आम्हाला कसे विचारताय? हा, काय यार, यार, काय झालं बघा. थांब, थांब की. थांब की.
आमचं मला म्हणतो, सिंहासन कुठं आहे? सिंहासन कुठं आहे? सिंहासन.
उतरू लागा एवढं.
अरे हे काय?
ए, ए, उतरू लाग की.
हे काय?
नीट धरलं नव्हतं तुम्ही. धरलं नव्हतं काय?
आण खातो का शेण खातोय नालाय का? वशिरान भरती झाला वय रे. लागले का नाही महाराजांना?
सिंहासन कुठं आहे म्हणून मला विचार.
त्या काय बोलू?
त्यांची त्यांना घेऊन बसायला काय?
तुला सर्वीला कशाला लावले इथं?
हे मी यायच्या अगोदर करायचं.
ह्याच्यामुळे सगळा घाणा झाला ह्यो.
नालायकपणा करतोय तो.
नालायक बेशरम कुठला.
हा? शानपणा या गोष्टी करायच्या असतात तुला ते.
अहो, खाली का बसला तुम्ही?
खाली का बसलो? खाली का बसलो? खाली का बसलो म्हणतोय? हरामखोरा बसता बसता सिंहासन मागं ओढतोयस तू.
अहो, ड्रेस करत होत का नाही?
तुम्हाला आहे, तुम्हाला पुसूस तर दम आहे का नाही?
काय राहिलं हे?
पुसूस तर दम आहे का नाही? का लगेच बसायचं? काय अवघड आहे?
हरामखोर,
काय लावलं? साधं कळत नाही आपल्याला.
ताबडतोब माझ्या मुलाला बोलवा.
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ? होय.
ए, तुम्ही दोघंच इथं आहात, दोघांपैकी कोण जाते ते पहा.
होय की, होय की. साहेबांना म्हणलं तुम्ही जाताय का मी जाऊ?
हा,
का जाऊन येताय तुम्ही?
कोण कोण जाऊन येतंय का?
जाऊन येता जावा.
ए जा ना परदेशी, बोलवा.
बरं बरं. का जा तुम्ही जाणार आहे होय?
काय म्हणतोयस? काय म्हणतोयस?
साहेब तुम्ही जावा की.
अहो ते मला म्हणताय आमच्या दोघाचा विचार चाललाय.
हा?
जातो मी जातो. कोणाला बोलवायचं आहे?
आमचे चिरंजीव.
तुमचा मुलगा बोलवून घेतो.
हा
ए सलीम,
ए, माणसात किती दिवस असतो?
सलीम. मी कोण आहे आणि सलीम काय म्हणतोयस तू?
यायचा नालायक महाराज कुणाचं नाव कुणाचं घेतो यार?
हा?
सलीम याकूब मुजावर बोलतात म्हणून.
याकूब मुजावर बोलतोय
आपण त्याला अकलीचा भाग आहे का? कुणाला बोलवा कुणाला नाही.
जा.
महाराजांच्या मुलाला बोलवायचं आहे.
हा
महाराजांच्या पोरांना बोलव की नालायक आण खातो का शेण खातो लागा?
अ युवराज भाई,
युवराज भाई, युवराज भाई म्हणतोय तो.
युवराज भाई.
युवराज आणि त्यांची बहीण.
मग युवराज ताय म्हण की.
नाही,
युवराज भाई म्हणलो का काय मी?
नुसता युवराज.
नुसतं त्याला एकट्याला बोलवायचं सर्वांनी मागे.
बोलो.
अकल नाही कवडीची पगार वाढवायला. ए युरिया, युरिया.
हा? बोंबलतोय किती भाग युवराज तुझ्या तुझ्या गुरावरचा गडी आहे रे.
बोलताय तर मारल्या बोंब बोलतोय कशाला?
माझ्या मुलाला बोलायचं का?
हाय. हो युवराज महाराज, या या. महाराज किती उशीर वाट बघायला लागली.
या ठिकाणी आम्ही आत असताना सलीमला कुणी बोलवलं रे?
ते माझ्या शेजारी आहे, तुम्हाला काय त्याचं काय ना, आज उरूस होता, उरूस होता त्याचा.
त्याचं काय काम आहे इथं? आपण दरबारमध्ये आहोत याचं भान आहे का?
जय.
त्याचं या ठिकाणी काय काम आहे?
खाल्लाच का नाही मार बिन कामाचा?
हा
नाही नाही, ते सलीम म्हणजे त्याचं कोंबडं कापायचं होतं, त्याला बोलवायला लागलं.
आता इथं दरबारात कापायचं आहे का?
हॅलो.
दरबार आहे का ही म्हसोबाचं मंदिर आहे?
अरे बाया, हा नाही निभार आहे की हो मी. बाजू वळण लागलं वाटतं.
जाऊन सांगा बाबासाहेबांना निरोप द्या.
आणि तो निरोध आता कशाला मागतात?
निरोप
हा थांबा.
निरोप
का निरोप नव निरोप काय सांगू?
बाबासाहेबांना जाऊन सांगा बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
सांगतो. आतमध्ये बोलवलंय, जावा.
मुलगा तो
आई, दरबारचं पत्र फुटल्यात एवढं बसवा. आलं का अख्खा दरबार?